मित्रांनो, बिग बॉस कार्यक्रमात भांडण नाही असं कधी शक्यच नाही, पण या आता लेटेस्ट एपिसोडमध्ये निक्की आणि अभिजितचं कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळालेलं आहे. आता ते भांडण का झालेलं आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. एकमेकांना लक्ष करण्याचा खेळ आटोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी अभिजित आणि यांच्यात कडाक्याचे भांडण होते. निक्की जान्हवीला माहीत असते की पहिल्या कॅप्टन्सीच्या टास्कवेळी अभिजितने मुद्दाम अंकिताला कॅप्टन बनवण्यासाठी मदत केली आहे. त्यावर निक्की तिच्याशी या मुद्द्यावरून भांडण्याचा प्रयत्न करते की ती म्हणते की अरबाजवर कायम आरोप झालेला आहे की त्याने निक्कीला नेहमी मदत केलेली आहे, त्यामुळे तो निक्कीची बाजू घेतो असे सगळेजण म्हणत असतात. पण अभिजित मात्र अंकिताची बाजू घेतात, याही मुद्द्यावर कोण बोलत नाही. म्हणजे एकीकडे खेळताना तुम्ही म्हणताय की अरबाज निक्कीची बाजू घेतो आणि अभिजित ज्यावेळेस अंकिताची बाजू घेतो ते तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करतात आणि या मुद्द्यावरूनच काय होतं, त्यांच्यात वाद होतो. मग त्या दरम्यान अभिजित सांगतात की आमच्या ह्याच्या आमच्याकडे लोकशाही आहे, तुमच्याकडे जसे डिक्टेटर डिक्टेटरशिप आहे म्हणजे हुकुमशाही पद्धतीने आहे, तसे आमच्या इथं नव्हते. अभिजित स्वतः सांगितलं की त्याला स्वतःलाच वाटत होते की अंकिता पहिल्या पहिल्या म्हणजे बिग बॉसच्या पहिल्या शोचा म्हणजे या त्यांच्या त्यांच्या शोचा कार्यक्रमाचा का कॅप्टन त्याला बनायचं नव्हतं, त्याने त्यामुळे अंकिता बनावे असं त्याने त्यावेळेस सुचवलं होतं. आणि अशा पद्धतीने हा वाद तुम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी तुम्ही Big Boss Marathi पाहत राहा. धन्यवाद.